Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शेवटचा दिवस आहे. आज आहे गौरी गणपतीचं विसर्जन. तर मिस्टरांनी घेतली ती साडी, तर तीच आता मी नेसलेली आहे आणि बाकीचे जे गणपती आहेत तर त्यांचं पण आता दर्शन घेण्यासाठी मी गेलेली आहे. तर इथे आमच्या मोठ्या घरचं गणपती, तर चार पाच कुटुंब एकत्र येऊन गणपती बसवला जातो आणि आता गौराई देखील इथे पूजलेली आहे. तर आता यांचं इथं मी दर्शन घेतलं. त्यानंतर मग दुसरे दीर आहेत, चुलत दीर, तर त्यांच्याकडे फक्त गौर बसवली जाते. तर तिथे देखील गौराईचं दर्शन घेतलेलं आहे. इथे गौराईची मूर्ती अतिशय सुंदर आहे. आणि त्यानंतर गेलेले आहे जो पु माझा पुतण्या आहे ना, तर त्याच्या सासूरवाडीला, तर ॲक्च्युली सासूरवाडी त्याची गावातच आहे, तर त्यांनी देखील खूप छान असं गौरी गणपती बसवलेले आहेत. त्यानंतर आता संध्याकाळी विसर्जनाची वेळ झालेली आहे, तर आरती घेत आहोत आम्ही. तर आमचे गणपती बाप्पा देखील आज जाणार आहेत. तर इथे ओवी करत आहे आरती. आणि काय झालं, चार पाच दिवस सतत पाऊस होता म्हणून मग मी गावामध्ये कुठेच दर्शनासाठी गेली नव्हती. तर मग म्हटलं शेवटच्या दिवशी तरी आता जाऊयात म्हणून मग मी मिस्टरांनी आणलेली साडी नेसली आणि चारवी ओवी देखील माझ्याबरोबर होत्या. तर आम्ही संपूर्ण गावामध्ये दर्शन घेतलेलं आहेत गौरी गणपतीचं आणि आता विसर्जनासाठी सुद्धा निघालो आहोत. तर सगळ्यात अगोदर गौराईला संपूर्ण घर अशा पद्धतीने दाखवलं जातं आणि मग त्यानंतर टोपल्यामध्ये गौर न्यायची असते, तर त्यामध्ये मूर्ती ठेवून जी फुलं आणलेली आहेत तर ती सर्व आजूबाजूला व्यवस्थित लावावी लागतात. त्यानंतर जे दिवे असतील तर त्यामधला जो सोनसाखलीचा दिवा आहे तर तो एक ठेवला जातो गौराईच्या पुढे आणि मग त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने घराच्या बाहेर गौरी गणपतीला ठेवलं जातं. आणि गौराई जेव्हा घेऊन जातात तेव्हा ती चं तोंड जे असतं तर ते मागच्या बाजूला असतं. तर ताई घेऊन चाललेल्या आहेत आज गौराई आणि पावसाची ते रिमझिम सुरू होती, तर मग मी छत्री घेऊन चालली होती गौराईला भिजू नये म्हणून. आणि ते आता नदीच्याच जवळ आता आम्ही आलेलो आहोत आणि सर्व गौरी आणि गणपती बाप्पा सर्व इथे उतरवले आहेत. तर एका बाजूला गौरी आहेत आणि एका बाजूला गणपती आहेत. तर आता इथे शेवटची आरती सुरू झालेली आहे आणि हे दृश्य बघताना खूप छान पण वाटत होतं आणि थोडंसं वाईट पण वाटत होतं, कारण की गौरी गणपती गेले ना की घरामध्ये मग सर्व असं एकदम शांत शांत होऊन जातं. आणि गावातले आता बरेचसे गौरी गणपती आलेले होते आणि सर्वांना एक लाईनमध्ये बघताना तर खूप छानच वाटत होतं इथे. नंतरचे काही थोडेफार गणपती राहिले होते तर ते नंतर आलेले आहेत. तर आता इथे आरती झाली आणि आता गौराईचं तोंड समोरच्या बाजूला धरून घेऊन जातात. आता नदीवरती पोचलो आहोत आणि नदीला भरपूर असं पाणी आलेलं आहे. तर आता इथे सर्व गौरीचे जे आभूषणं असतात तर ते काढले जातात आणि त्यानंतर मग गौरी विसर्जन केले जाते. तर इथे जे नैवेद्य आणलं होतं तर ते देखील गौराईला दाखवून घेतलेलं आहे आणि आता गौराई इथे नदीमध्ये विसर्जित होणार आहे. तर इथे बघू शकता आमचं गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि गौरी आईचं पण इथे विसर्जन झालेलं आहे. तर खूप छान पद्धतीने इथं सर्व गावकऱ्यांनी आपलं गौरी गणपतीचं विसर्जन केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.